AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण भेट घेतली. या चर्चेत राज्यातील पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. या भेटीच्या वेळी दोन्ही मान्यवरांनी एकत्र फोटो काढले असून त्यामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील आणि डॉक्टर विश्वासराव आरोटे हातमिळवणी करताना दिसत आहेत. मुख्य मुद्दे: पत्रकार सुरक्षा कायदा लागू करण्याबाबत मागणी, ग्रामीण व शहरी भागातील पत्रकारांना प्रशिक्षण सुविधा, पत्रकारांसाठी निवृत्त वेतन योजना व आरोग्य सुविधा, पत्रकार भवन व पत्रकार वसाहतीचा विकास. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सांगितले, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून त्याच्या संरक्षणासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत, ही आमची मागणी आहे. मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला याचे समाधान वाटते. मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, माध्यमे ही जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवतात. पत्रकारांच्या अडचणी समजून घेऊन आम्ही त्यावर आवश्यक निर्णय घेण्यास बांधील आहोत. या भेटीमुळे शासन व पत्रकार संघटना यांच्यातील संवाद अधिक दृढ होईल, अशी भावना पत्रकार संघटनेकडून व्यक्त करण्यात आली आहे. पुढील काळात विविध मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी बैठकांचे आयोजन केले जाणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.